नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो श्री स्वामी समर्थ ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकारच्या सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारच्या सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहारा बसल्यानंतर कमी जास्त होईल. या शोरूमचा पत्ता व फोन नंबर मी व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तर आपण आज सुरुवात करणार आहोत सोनालिका डी आय डॅश बावीस या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. बावीस एच पी कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. तसेच या ट्रॅक्टर बरोबर साई या नामांकित कंपनीचा नांगर सुद्धा आहे. तर आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केलेला असा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे. तसेच मागच्या टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर आठ अठराचा आहे. या ट्रॅक्टरबरोबर हा साईचा नांगर आहे. आपण नांगराची स्थिती पाहू शकता कशी आहे ते. तसेच ट्रॅक्टर मागच्याही बाजूने पाहून घ्या. साई या नामांकित कंपनीचा नांगर आहे हा. याही टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसराही बाजूने दाखवतो कसा आहे तो. सोनालिका डी आय बावीस. याही टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तर सोनालिका डी आय बावीस हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. बावीस एच पी कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. त्या ट्रॅक्टरवर साई या नामांकित कंपनीचा नांगर सुद्धा आहे. या नांगर व ट्रॅक्टर या दोन्हींची किंमत सांगितली आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. किंमत आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, कुबोटा बी चोवीस एक्केचाळीस. हे मॉडेल दोन हजार सतराचे आहे. चोवीस एच पी कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, मजबूत असं बंपर आहे या ट्रॅक्टरला. तसे टायरची नक्षी पाहून घ्या. चारही टायर एम आर एफच्या आहे ट्रॅक्टरला. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. साईड गिअरमध्ये हा ट्रॅक्टर येतो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो.
तसेच ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो. याही टायरचे नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर कुबोटा बी चोवीस एक्केचाळीस हे मॉडेल दोन हजार सतराचे आहे. चोवीस एच पी कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये. किंमत आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये. तर आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा JIVO दोनशे पंचेचाळीस डी आय. हे मॉडेल दोन हजार वीस एंडिंगचे आहे. चोवीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. महिंद्रा JIVO दोनशे पंचेचाळीस डी आय. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. तसेच मागील टायरची नक्षी पण कशी आहे ते. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तर महिंद्रा JIVO दोनशे पंचेचाळीस डी आय हे मॉडेल दोन हजार वीस एंडिंगचे आहे. चोवीस एच पी कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे तीन लाख पंचवीस हजार रुपये. किंमत आहे तीन लाख पंचवीस हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता. फोर्स या नामांकित कंपनीचा ओ एक्स पंचवीस orchard deluxe dash L T हे मॉडेल दोन हजार एकोणीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ट्रॅक्टर आपण समोर पाहू शकता. तसेच समोर टायरचे नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर सेंट्रल गिअरमध्ये आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या.
ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. कम्फर्टेबल सीट आहे ट्रॅक्टरला. पॉवर स्टेअरिंगमध्ये येतो हा. तर फोर्स या नामांकित कंपनीचा ओ एक्स पंचवीस ऑर्चर्ड हे मॉडेल दोन हजार एकोणीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे तीन लाख चाळीस हजार रुपये. किंमत आहे तीन लाख चाळीस हजार रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर श्री स्वामी समर्थ ट्रॅक्टर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहे. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याच्या वेळेस सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. आता पुढील ट्रॅक्टर आपण हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ट्रापे आहे, ऑर्चिड आहे, व्ही एस टी आहे, फार्मट्रॅक ॲटम सर्व्हिस आहे व सन्मान आहे. हे पुढील व्हिडिओमध्ये आपण ट्रॅक्टर पाहणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ट्रॅक्टर मास्टर या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.